भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांच्यावर जो अत्याचार झाला आणि क्रूर हत्या त्यांची झाली, या विरोधामध्ये आज आपण सारेच लातूर येथे एकत्रित झालेले आहोत. मी माझे स्नेही सूर्यकांत सुडे, सुडे कुटुंबीय यांच्या दुःखात सहभागी आहे आणि आपण सारेच या दुःखद प्रसंगी काय आता होईल, कसं होईल याची चिंता आपल्या सगळ्यांच्या ध्यानीमनी आहे. सरकारने याची नोंद घेतली आहे, सरकार पावलं उचलत आहे. सूर्यकांत सुडे किंवा सुडे कुटुंबीय यांच्या भावना जर आपण समजून घेतल्या तर त्यांच्या भावना ह्या आहेत की हे घडायलाच नको होतं. आणि मग या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का, मुली सुरक्षित आहेत का, हा देखील प्रश्न आपल्या हृदयाला स्पर्श करतो. सत्ता कोणाचीही असो, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचीच ही कर्तव्य आहेत की आपला समाज हा सुरक्षित असला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ज्याला आपण दुर्बल घटक असं मानतो तो दुर्बल घटक अधिक सुरक्षित असला पाहिजे. या देशामध्ये अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या, दिल्लीमध्ये, हैदराबादमध्ये, कोपर्डीमध्ये, पुण्यामध्ये.
आणि जे कायदे आपल्याला करणं आवश्यक आहे, ज्याची चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे, म्हणजे अशी असं कृत्य एखाद्याने केलं तर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणी आज आपण करतोय. आणि त्याचा कायदा सुद्धा महाराष्ट्र सरकारनं पारित केला पाहिजे, ही अपेक्षा आज या सभेमध्ये मला व्यक्त करावीशी वाटते. अभिमन्यू पवार यांनी जे तातडीनं करणं शक्य आहे ते सारं महाराष्ट्र सरकार आणि राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतायत. कुटुंबाच्या ज्या भावना आहेत, विशेषतः सूर्यकांत सुळे, या भावना त्यांच्याकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे आम्ही देखील लेखी स्वरूपामध्ये त्याच्याकडे सुपूर्द केलेले आहे. आणि मला खात्री आहे या न्यायनिवाड्यामध्ये विलंब होणार नाही, दक्षता बाळगली जाईल आणि ज्या आपल्या भावना आहेत त्या भावनाशी एकरूप राहून महाराष्ट्र सरकार पावलं उचलेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. चार्जशीट बद्दल या ठिकाणी मुद्दे मांडण्यात आले. खरं म्हणजे संभाजी पाटील इथं आहेत, अभिमन्यू पवार इथं आहेत, बब्रुवान खंदाडे इथं आहेत. सूर्यकांत सुळे आणि कुटुंबियाच्या मनामध्ये संशय आहे, याच्या मागे काही षडयंत्र आहे का? ज्यांना अटक झालेली आहे तेवढेच दोषी आहेत का? त्यांच्या मागे आणखी कोणी आहे? महाराष्ट्र पोलीस हे तपास करतायत, पण सीबीआयला ही केस देण्याची आवश्यकता आहे का, हा देखील मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून याकडे देखील आपण गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण अठ्ठावीस तारखेपासून हे सगळं सुरू झालं. असं कळतंय की तीस तारखेला हा घात झाला. त्याच्यानंतरही काही सुळे कुटुंबियाच्या संपर्कात होते हे आरोपी आणि काही खंडणी वसूल करण्याचा किंवा मागण्याचा त्यांचा प्रयत्न होता. श्याम बरुरेंनी आपल्याला सांगितलं की अठ्ठावीस तारखेलाच तो खड्डा त्या नगर पुणे नगर रस्त्याच्या कडेला शेतामध्ये खणला.
आणि त्यानंतर तीस तारखेला अपहरण झालं, दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यानंतर ते आरोपी लातूरला आले असं कळतं. लातूरला आले, हरंगुळ या परिसरामध्ये त्यांचा वावर होता, लातूरमध्ये त्यांचा वावर होता. आणि म्हणून समाज बांधवांना न्यायाची जी अपेक्षा आहे, सखोल चौकशी ही झाली पाहिजे.
सर्वजण व संबंधित सरकार आणि त्यांच्याकडून जी काही कुटुंबाची मागणी आहे की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जावा, त्याच्यासाठी वकिलांची व्यवस्था चांगल्या पद्धतीने व्हावी आणि या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण आज ह्या कुटुंबाच्या मागे शक्ती म्हणून उभे आहोत. तर आज मी या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहे. या लातूरच्या लेकीला आदर आदरांजली अर्पित करतो व थांबतो. धन्यवाद.
आपली भगिनी भाग्यश्री सुळे यांना विनम्र श्रद्धांजली व्यक्त करतो. अत्यंत दुर्दैवी घटना आणि मनाला वेदना करणारी घटना आहे. ज्यांना मुली आहेत, माझ्या घरामध्ये ज्यावेळेस ही चर्चा झाली, अक्का होत्या, आणि अक्कांनी या घटनेबद्दल बोलत असताना अशा लोकांना जे रामभाऊनी सांगितलं, म्हणजे आई काय व्यक्त करू शकते, रामभाऊ तुम्ही तुमच्या शब्दामध्ये त्या गोष्टी व्यक्त केल्या. ज्या हैदराबादच्या घटनेला त्यांनी व्यक्त केल्या, त्याच घटनेवर एका आईचं मत होतं की त्याच पद्धतीची शिक्षा अशा लोकांना व्हायला पाहिजे, अशी भूमिका त्या ठिकाणी झाली. राज्याच्या गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरकार म्हणून त्यांनी भूमिका घोषणा केली की जी भावना आपल्या सर्वांनी व्यक्त केली ती भावना त्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला चलल याची घोषणा त्यांनी केली. उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दलचीही घोषणा त्यांनी या ठिकाणी केली. त्यानंतर व्यक्तिशः माझंही बोलणं उज्ज्वल निकम साहेबांशी झालं, त्यांनीही सांगितलं की मला तशा सरकारच्या वतीने सूचना आलेल्या आहेत. बऱ्याचदा असं होतंय की घटना घडते, आपण सर्वजण बाहेर पडतो, हा दिवस आपल्या सर्वांच्या लक्षात राहतो, थोड्या दिवसांनी आपण विसरत जातो. सरकारने सरकारची भूमिका केली, तातडीने त्या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्ट दिला, उज्ज्वल निकम साहेब दिले.
पण ह्याच्यानंतर पुढे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करायला काय, अशी घटना आपल्या भगिनीसोबत घडली आहे, भविष्यात घडू नये यासाठी तरी लातूरमध्ये ह्या घटनेचा एक वेगळ्या पद्धतीने आम्ही सर्वांनी ताकदीने उभा टाकायला पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगू शकतो, सरकारने योग्य भूमिका घेतली, पण ही भूमिका घेत असताना वेळ जाऊ नये. जरी मी सरकारमधला प्रतिनिधी जरी असलो, नऊ जूनला अधिवेशन सुरुवात होणार आहे, मी आपल्याला सांगतो नऊ जूनच्या अधिवेशनापूर्वी ह्या गोष्टी जर सुरुवात झाल्या नाहीत, अमित भैया, तुम्ही, मी, आपण सर्वजण विधान भवनाच्या पायऱ्यावर बसू आणि जोपर्यंत हे पुढे प्रकरण आपल्याला न्याय देता येत नाही, आपण सभागृहात जायची गरज नाही. जर आपल्या भगिनीला जर न्याय मिळत नसेल तर आपण सभागृहामध्ये कशासाठी पाय ठेवायचं हाही विचार आपण करायला पाहिजे. आपण सर्वजण पक्षाच्या व्यतिरिक्त जाऊन ही भगिनी लातूरचीच नव्हे तर महाराष्ट्राची, या देशाची भगिनी, तिला न्याय मिळण्यासाठी त्या पायऱ्यावर बसावं लागेल आपल्याला. फास्ट ट्रॅक कोर्ट चालू व्हावं लागेल, फाशीची शिक्षा घोषणा करून घ्यावं लागेल. विक्रांतजी पंधरा दिवस म्हटले, पंधरा दिवस म्हणू नका, आता तीस दिवसाची मागणी करू नका, पंधरा दिवस म्हटले तर पंधरा दिवसावरच थांबा, त्याच्यापेक्षा एक दिवस नको. ही भूमिका आपल्याला ठरवावं लागेल. बिलकुल निश्चितपणे ते सुटणार नाही, कुणी जरी असेल ते सुटणार नाही. सर्वांच्या मनातल्या ह्याच भावना आहेत की भगिनी म्हणून आपण यायला पाहिजे. आम्ही सर्वजण मिळून ज्या भावना सर्वांनी व्यक्त केल्यात, मला एवढंच माहिती की घटना घडतात, पुढे ते थांबतात, ते थांबू नये. त्याच्यामुळे नऊ तारखेच्या पर्यंत अभिमन्यू आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपण सरकारमधले प्रतिनिधी आहेत, या भूमिकेला तातडीने न्याय मिळाला पाहिजे, तातडीने त्याला शिक्षा होण्याची भूमिका घ्यायला पाहिजे, चार्जशीट मध्ये तशी भूमिका राहायला पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी मिळून एकत्रित घेतली आहे. आम्ही इथं आवर्जून मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की आमच्या हातात काय, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या हातात आहे की न्याय तातडीने मिळाला पाहिजे.
या न्याय मोर्चाला उपस्थित सर्व नेतेगण आणि दुःखात डुबलेला संपूर्ण हा जनसमुदाय, आमच्या लातूरच्या लेकीला न्याय मिळालाच पाहिजे या भूमिकेशी आम्ही सर्वजणच, तुम्ही आम्ही सर्वजणच या भूमिकेच्या सोबत आहोत. अतिशय दुर्दैवी घटना आहे, अतिशय संतापजनक आहे, वेदनाजनक आहे.
त्यामुळे पुण्यासारखं शिक्षणाचं माहेरघर असलेलं हे शहर आणि या शहरामध्ये अशा घटना घडणं हे त्या शहराला सुद्धा काळीमा फासण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्रामध्ये पुणे आणि लातूर या ठिकाणी लाखोंच्या वर विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षणासाठी येतात. त्यामुळं पुणे आणि लातूर विशेषतः फार सेन्सिटिव्ह विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये आहे, ते असलं पाहिजे. आज सोडे कुटुंबावर हे प्रकार आलाय, उद्या अन्य कुटुंबावर येऊ नये म्हणून या आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हायला पाहिजे या मताशी सर्वजण.
ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. खरं तर अशा घटना रोजच घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पेपर जर ओपन केला आणि टीव्ही न्यूज पाहिलं तर दररोज कुणाची तरी कुणाची तरी लेक गेलेलीच आहे. आणि मग आपण म्हणतो की दुसरीकडे आग लागली, आपल्या घराकडे काही आलंय का? परंतु मला इथं सांगायचंय की लोकांच्या घराला आग लागले बघत बसू नका. ती आग तुमच्या घरापर्यंत कधी येईल आणि त्या आगेमध्ये कधी भस्मसात आपण होऊ हे आपल्याला सांगता येणार नाही. म्हणून प्रत्येक वेळेला मुलीचं जेव्हा बलात्कार होतो, विनयभंग होतो, तिला मारून टाकलं जातं, पुरावे नष्ट केले जातात आणि त्यावेळेला समाज जागृत होतो आणि फक्त कॅन्डल मार्च काढलं जातं. भावानं फक्त कॅन्डल मार्चच काढायचा आहे का? त्या मुलीला न्याय मिळाला नाही पाहिजे का? आणि आताच मला सांगायचं आहे, आज पुढे पण कुणीतरी बोलले की हे लातूरची एक घटना आणि हैदराबादची घटना आहे. मला या भावांना सांगायचं आहे की घटना ही फक्त लातूरची पहिली नाही, हरंगुळमध्ये सुद्धा अगोदर एक घटना घडली होती, त्याही मुलीला न्याय मिळाला नाही. अशा अनेक मुली न्याय वाचून या ठिकाणी आई वडील कधी न्याय मिळेल म्हणून त्या ठिकाणी ते वाट पाहतात, अश्रूचे पाठ वाहतात, परंतु त्या मुलीला न्याय मिळत नाही. मग हे न्याय जोपर्यंत मिळत नाही, नराधमांना फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत राक्षसी जी विकृती आहे, नराधम आहे, हे शांत बसणार नाही. मग आज एक भाग्यश्री गेली, उद्या कुणीतरी जाणार आहे, उद्या तिसरं कुणीतरी तिकडे जाणार आहे. आज आपण कॅन्डल मार्च इथं काढतोय, असं कुठंतरी एका मुलीवरती कुठंतरी अत्याचार होत असेल म्हणून जात नाही, पात नाही, धर्म नाही, काही नाही. आपण सगळेजण खरं तर मला लातूरकरांचं कौतुक करायचंय. आज एवढ्या तडकत्या उन्हामध्ये भाग्यश्री आमची लेक आहे, तिच्यावर अन्याय झालाय, तिला न्याय मिळालाच पाहिजे म्हणून आपण एकत्र आलात आणि हा आज जसं एकत्र आलात तसं शेवटपर्यंत तिला न्याय हा मिळालाच पाहिजे.